नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. लाल तुरीची बीट चालू आहे,
99, हा 81 99,
81-99 चालू आहे. लाल तूर आहे.
हे 3 आणि हे 19.
इकडे एक दुसरी बीट आहे, इकडे 84 चालू आहे.
हा 81 99, हे 19, हे 3. हा 81 99, हा 8200, 1 1, हा 82 1, 2, 3, 4, हा 5 5, हा 8205, 6, 7, 8, 9, 10, 11.
84-44 चालू आहे तिकडं. किती झाली ती?
हा 82 23,
बघू शकता किती गट्टे होती भाऊ?
हा 82 23, 24,
एक 16 होते, एक 11 होते. आणि याला बघू शकता माल 84-44 झाली, 8444, 84-44. बघू शकता माल दोन लॉट होते, एक 16 एक 11.
44, 48, 150, 150, 150, हा 82 150, 82 150, 82 150, कुंडली भाऊ 82 150, 82 150, हा 82 150, हा 82 150.
लाल तूर आहे, बघू शकता 82-49 झाली.
ओ आपको सेठ माप लगाओ, 82 150.
झाली का 82-49?
हा 82 49.
किती कट्टे होती?
हे 22 कट्टे होते.
22 कट्टे.
निर्मल जात होती, त्याच्यामुळे ही 82 49 शिकली.
बरोबर, 82-49. बघू शकता माल,
तुम्ही इथे जातीचा बी उल्लेख करता व्हिडिओमध्ये.
हा जो माल आहे निर्मल आहे का?
हा निर्मल.
82-49 झाली. बघू शकता माल. लाल तूर चालू आहे.
हा 7200, 7200, 7200, 7200, 7200, 7200, 7200, 7200.
जुनी आहे का? जुनी लाल तूर आहे.
हा एक एक, हा 11, 12, 25, 50, 50, 51, हा 68, 69, 99, 7300, 7300, 7300, 7300.
बघू शकता हा जो माल आहे जुनी लाल तूर आहे, 9 कट्टे. बघू शकता माल
अ भाऊ करू का? 7300, 7300, 7300, 7300, 7300. ओ गणेश काका, 7300, 7300, 7300, 7300, तीन बार ओ गणेश काका.
किती झाली बघू शकता. हा जो माल आहे 7300 झाली. आणि जुनी होती ना, जुनी लाल तूर होती. बघू शकता माल 7300. आणि त्यात गुणवत्ता बी नाही एवढी, क्वालिटी नाही म्हणा तशी. 10 कट्टे होते.
7300. जुनी काय चालू आहे बरं लालमध्ये? चांगली काय चालू आहे समजा लाल जुनी?
जुनी तर भाव नाही माहित
नाही का?
66, 67, 68.
आणि ही 73 शिकली ना?
आज बाजार वाढले ना हो.
बघू शकता माल जुनी ही.
बाजार वाढले ना आज.
बरोबर. किती गोण्या होती?
4 आणि 3 7 कोणी होते 7.
लाल तूर आहे का?
8400 विकली. हा, लाल तूर.
कोणती जाती?
ही चारू आहे, चारू.
बघू शकता माल.
8400.
8400 शिकली. कोण आहे खरीदार?
आपले राधेश्याम गोपीकिशन.
राधेश्याम गोपी किसन वाले खरीदार आहे का?
हा,
बघू शकता.
8400.
8484 शिकले. बघू शकता एकदम सुपर माल होता आणि अंकुरची चार तूर होती.
8400, 400, 8400.
8400. बघू शकता,
26 26
बघू शकता लाल आणि पांढरी मिक्स आहे.
26 26
बघू शकता माल 12 कट्टे लाल पांढरी मिक्स आहे.
26.
किती झाली? 7826 का? बघू शकता 8,
7726.
बघू शकता 7826 झाली आणि 12 कट्टे होती. लाल पांढरी मिक्स दिलेलं नाही माल आणि सोडे तूर आहे.
11, 12, 25, 26, 50, 50, 50, आठ ये तो कल 50, 50, 50, 50, 50, 51, 55, 56, 60, 61, 75, 80, 90, 91, 99, 8000, 11, 12, 25, 26, 40, 41, 50, 51, 55, 56, 60, 61, 65, 70, 71, 80, 90, 91, 95, 99, 99, 99, 8000 99, 99, 99, 99, 8000 99, 99, 99, 99, 99, 99, तीन बार दोन्ही पाठवून द्या.
कोणती तूर आहे? पिंकू आहे का? 8 गोण्याची बीट चालू आहे आणि पिंकू तूर आहे, पिंकू. बघू शकता माल. किती झाली भाऊ?
8099 या आडवण्या.
किती गोण्या होती? बघू शकता 8 गोण्या आणि 8099 झालेला आहे माल. पिंको तूर आहे. 8491.
8491.
किती कट्टे होते?
8491. चना घ्या आमच्या इकडं.
हे किती कट्टे होते?
हे 25 कट्टे दे भाऊ.
25 कट्टे का?
चना घ्या, चना.
बघू शकता या ठिकाणी 20 कट्टे होते. 8491 झाली. बघू शकता माल 8491.
रिपोर्ट ऑनलाईन.
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, करो 50.
82 42 चालू आहे. 50 50 भाऊ एवढं आहे. 82 50, 82 50, 82 50, 50, 82 50, 82 50, 50 एवढंच आहे. 51, 51, 82 51, 82 51, 51, हा 82 51, 82 51, 51, 51, 51, संभा 51, 82 51, अरे 51 3 बार.
लाल तूर आहे. किती गोण्या होती भाऊ?
गणेश नानवरे.
किती गोण्या आहेत भाऊ ही?
भाऊ हे 25 गोणी आहे.
बघू शकता 25 गोण्या होती.
82 51, हा हे 16,
82 51 झाली. बघू शकता माल कोणता होता संभा भाऊ?
हे 16 आणि 6. चल सांगा
हे मावचर आहे.
मावशेर घ्यात.
ओ सेठ नवनीत सेठ.
पण तूर कोणती जात?
ही चारू मधीच आहे, पण यशोदा आहे.
हा यशोदा आहे का? बघू शकता माल थोडा यशोदा जातीचा लाल तूर आहे आणि मावशेर याच्यामध्ये. आणि 82 51 झालेला आहे. 25 गोण्या होत्या. या ठिकाणी खरीदार आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया लाल तुरीविषयी थोडक्यात माहिती. सध्या आवक कशी आहे, कमीत कमी काय भाव आहे, जास्तीत जास्त काय भाव आहे, संपूर्ण माहिती.
आज थोडा मार्केटला आवक कमी आहे.
हा
खालीमध्ये 8,000, वरमध्ये 8,700 रुपयाचा भाव आहे.
हा आणि आवरेज माल काय करू सर्वसाधारण?
सर्वसाधारण माल 8,000 रुपये, 7800 ते 8,000 रुपये.
आज
चांगला माल 84 ते 86, 86, 50, 87 रुपये.
87. आणि भाव आज वाढे का थोडे?
200 रुपये, 200 रुपयाची आज बाजार ठीक आहे. 200 रुपये मला थोडं गडबड आहे, सॉरी.
वाढे सुधारणा बरोबर आहे. आणि भाव वाढू शकते का अशीच राहू शकते?
असं भाव वाढू शकतो यावर्षी.
बरोबर आहे. बघू शकता या ठिकाणी खेडेगावचा माल होता, खोडेगावचा माल होता. आणि या ठिकाणी जो माल आहे सुपर इकला आहे, त्याला भाव लागला आहे 8,615 रुपये. बघू शकता या ठिकाणी शेतकरी बांधव आहे. कोणती तूर होती दादा ही?
4
चारू तूर आहे का? किती एकरमध्ये लावेल होती?
2
2 एकरमध्ये. तर किती उतारा आला समजा? आवरेज किती आलं एकरी?
10-12 क्विंटल.
एकरी 10-12 आलं का?
नाही, 2 एकर 10-12 क्विंटल.
2 एकरला म्हणजे एकरी 6 क्विंटलचा आवरेज आला समजा, 5-6चं.
वातावरण बरोबर नव्हतं.
दरवर्षी किती आवरेज?
8-9 क्विंटल
चांगला जर उतारा आला समजा तर. लालपेक्षा ढवळीपेक्षा लालला उतारा कमी आहे थोडा,
नाही, चांगला आहे जास्त.
ढवळीपेक्षा जास्त आहे. आणि चारू बॅग केवढी भेटते अंकुरची?
350, 400 रुपये.
किती किलोची? 1.5 किलोची. चालतं बरं. भावामुळे समाधानी घ्या भावात.
समाधानी आज शनिवारी समाधानी.
बघू शकता थोडा भाव वाढायला आज 200 रुपयांचा बाजार सुधारले. चालतं
इकडे बाबा, अरे अमर मामा.
चढ गाड्यावाले बरं का, चढ गाड्यावाले.
चालतं हे चालतं. आज आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. आपण आजचे बाजार भाव जाणून घेतले. चालतं, धन्यवाद. कमीत कमी जे 76 77 माल समजा खराब माल आणि एकदम सुपर माल 84 85 86 आणि एकदम सुपर 87 आणि जास्त माल इकडे ते 8,000 ते 82 83. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.